नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत महात्मा गांधी जयंतीनिमित्त सुंदर भाषण. सत्य अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगाला, सत्य अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगाला, कोटी कोटी वंदन करतो बापू आम्ही तुम्हाला, बापू आम्ही तुम्हाला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्र हो, आज 2 ऑक्टोंबर आपण महात्मा गांधी जयंती साजरी करत आहोत. सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधी हे भारताचे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोंबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. आपण त्यांना प्रेमाने बापू असे म्हणतो. महात्मा गांधीजींनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक चळवळी केल्या. त्यांनी चले जाव चळवळ, दांडी यात्रा, असहकार आंदोलन करून ब्रिटिश सत्तेशी झुंज दिली. त्यांनी जगाला सत्य आणि अहिंसेची शिकवण दिली. त्यांच्या अहिंसेच्या तत्वापुढे सारे जग झुकले. म्हणूनच 2 ऑक्टोंबर हा महात्मा गांधीजींचा जन्मदिवस सर्वत्र जगभरात जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. भारत सरकारनेही हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून घोषित केला आहे. महात्मा गांधीजींना भारताचे राष्ट्रपिता असेही म्हटले जाते. आपण त्यांच्या शिकवणुकीचा आदर व अंगीकार करूया. त्यांच्याप्रमाणे प्रामाणिक देशभक्त होण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.